अगदी पटकन एनर्जी देणारे बिना पाकाची ही वडी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बिना पाकाची पौष्टिक आणि अगदी झटपट होणारी अशी रेसिपी बघतोय. तर त्यासाठी मी इथं मोठे दोन चमचे घरगुती साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप जे आहे ना ते आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. थंडीचे दिवस आहेत, तूप घट्ट झाले आहे आणि हो आपल्या शरीराला पण एनर्जीची खूप गरज असते. अगदी झटपट शरीरात उष्णता देणारा हा पौष्टिक पदार्थ. तर आता या तापलेल्या तुपामध्ये मी एक मूठभर डिंक, म्हणजे आपला जो लाडवाचा डिंक असतो ना तो डिंक अगदी लाह्या फुले तोपर्यंत छान असा तळून घेतला. आता तुम्ही बघू शकता लालसर रंगाच्या लाह्या होतात आणि तोपर्यंत मात्र मी कढईतलं उलटणं हलवलेलं नाही आहे, म्हणजे त्याच्याबरोबर तयार होणारा फेस जो असतो ना तो खाली बसतो आणि पटकन आपल्या लाह्या फुलून तयार होतात. आता या फुललेल्या लाह्या आपण काढून घेऊयात आणि यामध्येच अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे म्हणून लगेचच या तापलेल्या तुपामध्ये घरात असलेली आपली कणिक दोन वाट्या कणिक घालून घ्यायची. आता तुमच्या प्रमाणानुसार किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण इथं मी दोन वाट्या म्हणजे आपल्या आमटीची वाटी जी असते ना ती दोन वाट्या कणिक घेतली आणि या तुपामध्ये छान लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायची. आता भाजतानाच्या सगळ्या टिप्स तुम्हाला अगदी सावकाश सांगते, म्हणजे तुमची ही वडी अजिबात चुकणार नाही आणि एकदम पौष्टिकसुद्धा होईल. तर असं आपण परतत परतत घेणार आहोत, सावकाश परतायचं. थोडंसं जर मिश्रण कोरडं वाटलं ना तर एक चमचाभर तूप घालून घ्यायचं. हे बघा, मला थोडंसं तूप घालावं लागलं आणि तूप घालून घेऊन पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचं. आता इथं खरं तर कणिक आहे, म्हणजे मैद्यापेक्षा कणिक केव्हाही चांगली आणि घरी पण पटकन उपलब्ध असते. तुम्हाला कुठं प्रवासाला जायचं असेल किंवा कुणाला भेटायला जायचं असेल तर त्यांच्या घरी जाताना अगदी अवश्य ही वडी तुम्ही घेऊन जा आणि तुम्ही आठ दिवस आधी करून ठेवलीत ना तरी काही हरकत नाही, खूप छान राहते, चवदार पण आणि पौष्टिक पण. आमच्याकडं तर थंडीच्या दिवसात ना या वड्या नेहमी होतात. आता बघा, आपली कणिक छान परतून झाली आहे, कड सुटली आहे आणि लालसर रंग आलेला आहे. आता हे बघा, जितका वेळ आपण हलवत राहू ना तेवढ्या वेळात ते पीठ सगळं मिळून येतं आणि करपण्याची शक्यता कमी होते. आणि इथं हीच पहिली टीप आहे की जोपर्यंत आपलं पीठ खमंग वास येतोपर्यंत भाजून होत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं. अगदी पटकन होतं पण मात्र लक्ष ठेवावं लागतं. व्यवस्थित असं कड सुटायला लागली, पीठ एकत्र कढईमध्ये गोळा व्हायला लागलं की नाही की आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे.
आता गॅस बंद केल्यानंतर ही डिंकाची पूड, आपण जो डिंक तळून घेतला होता ना त्याची मिक्सरला पूड करून घेतली. ही पूड याच्यामध्ये मिसळून घ्यायची आणि मिश्रण छान असं हलवून घ्यायचं, एकजीव करायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक महत्त्वाची प्रोसेस करायची की ज्याच्यामुळं आपली वडी अगदी खमंग होणार आहे. आपण गॅस तर बंद केला आहे, पण आपण लगेच हे मिश्रण खाली काढायची गडबड करणार नाही आहे. कढईमध्ये जोपर्यंत कढई गरम आहे तेवढी हीट या पिठाला लागून द्यायची, म्हणजे कढईमध्येच हे मिश्रण आपल्याला पूर्ण गार करायचं आहे. म्हणजे अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी आपली वडी तयार होते. तर हे बघा, आता जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंतसुद्धा थोडंसं हलवून घ्यावं लागतं, नाहीतर मग कढईमध्येच खाली लगदा होतो आणि वरती पीठ दिसतं. तर तसं होऊ नये म्हणून जोवर कढई गरम आहे तोपर्यंतसुद्धा थोडं थोडं करून हे पी पीठ जे आहे ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता बघा, कढई गार झाल्यानंतर आपलं हे सगळं मिश्रण मस्त असं उमलून आलं. आता एक ताट किंवा पसरट कुठलंही भांडं घ्या आणि त्याला थोडंसं तुपाचं बोट लावून व्यवस्थित कडेपर्यंत ग्रीसिंग करून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यावरती तुम्हाला जे हवेत ना ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता, पण इथं मी मगज बी घातलं. मगज बी चवीला छान लागतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं. खालच्या बाजूला आपलं मगज बी येईल आणि थोडीशी खसखस पसरवायची. खसखससुद्धा शरीराला आपल्याला उष्णता देते. आणि तोपर्यंत ह्या तयार झालेल्या सगळ्या मिश्रणामध्ये मी थोडंसं जायफळ खिसून घातलं. आता या खिसलेल्या जायफळाचा वास आणि बाकी सगळे वापरलेले घटक आहेत की नाही पौष्टिक, तुम्हीच कमेंट करून सांगा बरं. तर आता हे सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण थोडीशी खसखस पसरवून घेतली, मगज बी फस पसरवून घेतलं आणि आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. एक वाटी गूळ, आपली जेवढी कणिक आहे ना त्याच्या निम्मा गूळ, म्हणजे मला कमी गोड लागतं म्हणून मी खरं निम्मा वापरला आहे. तुम्हाला जर का अगदी गोड आवडत असेल ना तर बरोबरीने जरी गूळ घातलात, म्हणजे जेवढी कणिक तेवढा गूळ घेतलात ना तरीही चालेल. हो, पण मग थोडंसं प्रमाण कमी ठेवा, नाहीतर वडी पातळ व्हायची शक्यता आहे. म्हणून नेहमी कणकेपेक्षा गुळाचं प्रमाण वडीला कमी असावं. तर आता हे मिश्रण सगळं एकजीव केलं, हलवून घेतलं, गूळ छान त्यात मिसळला गेला. आता हे खूप गोड नाही आणि अगदी अगोड पण नाही, असं छान मिश्रण तयार झालं. आता हे आपण ताटामध्ये पसरवून घेणार आहोत. आता तुम्हीच बघा, गूळ मिसळल्यानंतर या मिश्रणाचा आकार पण आणि रंग पण बदलला.
तुपाची मस्त अशी तकाकी आली. आता हे सगळं काढून घेऊयात, पसरवूयात. आता पसरवताना हे आपलं गार झालेलंच आहे, त्यामुळं तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ते पसरवून घेऊ शकता. आणखीन एकदा पुन्हा एकदा सांगते, लक्षात ठेवा, सगळं मिश्रण पूर्ण गार झाल्याशिवाय त्याच्यामध्ये गूळ घालायचा नाही. गूळ घालायची जरा जरी का तुम्ही गडबड केली, म्हणजे ग गरम असताना कोमट असताना जर का गूळ घातलात ना तर सगळं मिश्रण पातळ होईल आणि असं होऊ नये असं वाटत असेल ना तर सगळं गार झाल्यानंतर मगच त्याच्यामध्ये गूळ घाला. गूळ घातल्यानंतर सुद्धा दहा मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर हे असं काढून घ्यायचं, हवा तो आकार द्यायचा आणि लगेच पाहिजे त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. आता वड्यांचा आकार एकदा का आपला देऊन झाला ना की पुन्हा हे मिश्रण जरी तुम्ही बाजूला ठेवलं तरी काही हरकत नाही. गार्निशिंगसाठी मी याच्यावरती बदामाचे काप लावलेत, हवं तर तुम्ही पिस्तेसुद्धा लावू शकता. आता मागच्या बाजूला मस्त असं मगजबी खसखस, पुढच्या बाजूनी कापलेले बदाम आणि आतमध्ये पौष्टिक असे घटक गूळ, कणिक, डिंक, म्हणजे सगळी रेसिपी आहे की नाही पौष्टिक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार आणि मला खात्री आहे की आत्ता रेसिपी बघितल्या बघितल्या तुम्ही लगेच करायला घेणार आहात, त्यामुळं करून झाल्यानंतर मला एकदा कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली ती. अगदी टिकाऊ मस्त सात ते आठ दिवस टिकणाऱ्या या वड्या नक्की ट्राय करा.